या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत भाजपाचे योगेश्वरजी खासबागे सर आहे. काय सांगू शकाल? आज पत्रकार परिषद झाली, आमदार साहेबांनी पत्रकार परिषद घेतली, काय सांगू शकाल?
वरुड मोर्शी विधानसभा क्षेत्र हे एक सांस्कृतिक क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये सर्व जातीपातीचे नागरिक मोठ्या गुण्या गोविंदाने राहतात. परंतु माजी आमदार देवेंद्रजी भुयार यांनी एक या क्षेत्रामध्ये जातीपातीचं विष कालवण्याचा जो प्रयत्न केला तो अत्यंत अत्यंत निंदनीय आहे. कारण या अगोदर कोणत्याही आमदाराने आजपर्यंत असा जातीपातीचा उल्लेख केलेला नाही. भ्रष्टाचाराचे आरोप केले असेल, अनेक आरोप केले असेल, जे काही आमदार होऊन गेलेले आहेत, परंतु हा देवेंद्र भुयार हे पहिले आमदार आहे की ज्यांनी जातीपात पेरण्याची सुरुवात केलेली आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. मी 1980पासून चंदूभाऊ यावलकरचे मोठे बंधू संजय भाऊ यावलकर यांच्यासोबत मी शक्ती पॅनलमध्ये होतो आणि तेव्हापासून मी या घराला जुळलो आहे. त्या अगोदर आत्मारामजी यावलकरसुद्धा नगराध्यक्ष होते, परंतु त्यांच्या वाड्यामध्ये हा विषय कधी आलाच नाही की हा माळी, हा कुणबी, हा तेली, हा बारी, हा कधीही विषय आला नाही. किंवा त्यांच्या म्हणजे जे वंशपरंपरेनं त्यांची जे संस्कृती आली आहे त्यामध्ये हा विषय कधीही आलेला नाही आणि त्यांनी त्या नजरेनं जनतेला कधीही पाहिलं नाही. अशा जे बालिश वक्तव्य केलं देवेंद्रजी भुयारनी, त्यांचा मी जाहीर जाहीर निषेध करतो.
आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीधरभाऊ सोलवा आहे. सर, काय सांगू शकाल? पत्रकार परिषद झाली, काय सांगू शकाल?
विषय असा आहे की माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी विद्यमान आमदार चंदूभाऊ यावलकर यांच्यावर आरोप केले भ्रष्टाचाराचे आणि जातीयवादाचे. मुळात यांनी काय केलं, पहिले त्यांना स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, कारण त्यांचं डिपॉझिट कसं वाचलं नाही हे त्यांना शोधण्याची गरज आहे. कारण ते किती लबाड आहेत हे सगळं जनतेने ओळखलेलं आहे. त्यांच्या घरी जेव्हा अप्पर वर्धाचे शेतकरी न्याय मागण्यासाठी आले होते तेव्हा त्यांनी त्यांच्यावर कसा अमानुष हल्ला केला होता, ते किती शेतकऱ्याचे कैवारी आहेत याचं पहिले त्यांनी स्वतः आत्मचिंतन करावं आणि नंतर विद्यमान आमदारावर आरोप करावे. अशा माजी आमदाराचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निषेध नोंदवितो.